चित्र या कुटावरन राम गेले त्या अगस्तीला, गेले त्या अगस्तीला, राम गेले त्या अगस्तीला. भरत बोलतो वशिष्ठाला, तिथं जटायू उदरीला, जटायू उदरीला, तिथं जटायू उदरीला. अगस्तीवरून राम गेले ती किष्किंधीला, मारी गयला वाली राज दिलं या सुग्रीवाला. किष्किंधीवरून राम गेले ती दर्या काठी, लंकत जायाची चिंता पडून गेली मोठी. लंकत जायाची चिंता पडून गेली मोठी. पाण्यागतला सीतू सीतू बांधून दिला तळ, लंकत जायाला देवा मारुती तुझ बळ. पाण्या बितला सीतू सीतू बांधला कस कसा, सया नारीला किती सांगू रामचंद्राचा वरी ठसा. पाण्या बितला सीतू सीतू बांधून काय सोडी येला, अंक रामाचा जोडी येला, अंक रामाचा जोडी येला. पाण्या बितला सीतू सीतू बांधून काही केलं, मोरवानगराच्या फौजा रामलंक बीला गेलं. भक्त या इंद्रजित भक्ती तिची आगणित, पतिव्रताया सुलोचना रथ काढितो हो मातून, काढितो हो मातून, रथ काढितो हो मातून. पाण्या बितला सीतू सीतू बांधून काय केलं, पुढं वानगराच्या फौजा राम लंकच्या मैदानात राम बाणाला बाण जोडी, बाणाला बाण जोडी, इंद्रजिताच्या भुजा पाडी, जिताच्या भुजा पाडी, इंद्रजिताच्या भुजा पाडी. मारीला इंद्रजित बाय त्या लंकच्या पारावरी, पतिव्रता ग सुलोचना चुडा फोडी ती दारावरी. मारीला इंद्रजित भुजा वडविल्या गंगईनी, पतिव्रता ग सुलोचना जाऊन लिवत अंगईनी.